नमस्कार, S P nine Marathi news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींच्या विशेष मुलाखती आपण घेत असतो. तर आज या मुलाखतीसाठी आपण पंचायत समिती उमेदवार सौ स्नेहल सुरेश पाटील यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. आज त्या अधिकृत उमेदवार म्हणून पंचायत समिती दुधगाव येथून त्या अ, उमेदवारी लढत आहेत आणि त्यांच्याकडून त्यांचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत. प्रथम मॅडम, आपल्याला <clears throat> नमस्कार. S P nine Marathi news चॅनलच्या वतीने आपण आपलं एज्युकेशन काय आहे?
नमस्कार. माझे नाव सौ स्नेहल सुरेश पाटील.
हं.
मी एक सर्वसामान्य घरातली मुलगीच आहे आणि माझ्या अ, सासरीही मी सर्वसामान्य घरातलीच आहे.
बर बर बर
साहेबांनी सगळ्यात प्रथम सर्वसामान्य घरात उमेदवारी देऊन अ, लई असं मोलाचं सहकार्य पण केले आणि मी त्यांची शतशः ऋणी आहे.
बर केलं. बर बर
माझं एज्युकेशन एम ए जॉग्राफी आहे.
ओके. म्हणजे सुशिक्षित अ, तुम्ही आहात, एज्युकेटेड आहात आणि समाजामध्ये तुम्हाला खूप काही चांगलं करायचं आहे.
हां, हां. हं.
त्या दृष्टिकोनातून तुम्ही या राजकीय क्षेत्रामध्ये आलाय.
हां.
कुणाची प्रेरणा घेऊन या रा- राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही आला आहात?
मला अ, माझ्या प माहेरीही अ, माझे आजोबा असू देत, पंजोबा असू देत किंवा वडील असू देत, त्यांच्यापासून सरपंचकी चालू झाली.
बर बर
तिघेही सरपंच होते आणि तिथून एक अ, मनात एक उत्साह हां आणि माझे मिस्टर दोन हजार आठ पासून अ, जयंत पाटील साहेबांचे अ, विद्यार्थी काँग्रेस अध्यक्ष होते आणि आता युवा अध्यक्ष आहेत.
चालेल. ओके. प्रेरणा मिळाली. बर बर बर
त्यांच्याकडूनही मला प्रेरणा मिळाली आणि असाच माझा प्रवास चालू झाला. दोन वर्षामागं अ, साहेबांच्या जे जिल्हा अध्यक्ष आणि तालुका अध्यक्षांची महिलांची टीम आहे, त्यातून मला फोन आला की ताई तुम्ही एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेता का?
बर
मी म्हटलं सुरुवातीला नाही, मला काही हे जमणार नाही.
बर बर बर
तर त्यांनी म्हटले नाही स्नेहल, हे तुझ्याकडून होऊ शकतंय आणि तू करू शकतीस.
हो शकतो.
मग त्यांनी मला सांगितल्यानंतर मी महिलांना सांगितलं असं असं आपल्याला एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि तुम्ही मला सगळे साथ द्या आणि आपण एकत्र येऊया.
बरोबर. बरोबर.
महिलांनी साथ दिली आणि त्यावेळी जवळजवळ दोनशे ते अडीचशे बायका एकत्र आल्या आणि तिथून मला एक प्रेरणा मिळत गेली आणि हा प्रवास चालू झाला.
बर. छान. म्हणजे, अ, तुमच्या अ, आता तुमचे अ, मिस्टर की गेले दोन हजार आठ पासून अ, म, जयंत पाटील साहेबांच्या सोबत कार्य करतात.
हं. सोबत आहे.
एक अ, युवा नेता म्हणून अ, सक्रिय असतात.
हं.
सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं उल्लेखनीय कामगिरी आहे. तर अ, तुमचा किती सपोर्ट त्यांना असतो?
नाही, मी त्यांना फुल सपोर्ट करते, कारण मलाही लहानपणापासून या राजकारणाची आवड आहे. त्यामुळे काय असं कोणत्याही गोष्टीत अडवणूक वगैरे आमच्या दोघांच्याही ह्याच्यात, कारण दोघंही एकाच ह्याच्यापासून असल्यामुळे दोघांनाही सपोर्ट फुल आहे. त्यांनीही मला कधी हे केलं नाही आणि मीही त्यांना कधी हे केलं नाही.
बरोबर. आता अ, जयंत पाटील साहेबांनी तुमच्यावर जो विश्वास दाखवला आहे, सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला तुम्हाला उमेदवारी दिली आहे, त्यांचा काहीतरी तुमच्यावर विश्वास आहे म्हणून ती उमेदवारी दिली आहे.
हं. हं.
त्या उमेदवारी दिल्याबद्दल जयंत पाटीलबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
नाही, साहेबांनी एक मोठा विश्वास आमच्यावर टाकला आणि त्यांना अ, एक असं वाटतंय की ह्यांनी ह्यांच्याकडे काहीतरी एक जिद्द आहे यांच्याकडे आणि त्यांनी ते पुढं करू शकतील या विश्वासाने साहेबांनी दिले.
जिद्द आहे. बरं.
त्यामुळे मी त्यांची खरंच आभारी आहे. साहेब मला अ, मी त्यांना भेटले, म्हटले की अ, माझं आर्थिक आता जसं चाललंय की निवडणूक म्हटलं की पैसा आणि हे, तसं कोणताही साहेबांनी मला अट किंवा तुमच्याकडं आर्थिक स बल असं काय ते साहेबांनी बघितलं नाही आणि आणि तुम्ही त्याचं काही नाही, फक्त तुम्हाला लोकांचा एक विश्वास हां आणि त्यांना एक नमस्कार करण्याची तुमच्यात जिद्द असली की झालं.
बरं. बरोबर. बरं. नाही, नाही. नाही. बरोबर. विश्वास. बरोबर.
एवढा विश्वास टाकून साहेबांनी मला आज उमेदवारी जाहीर केली.
उमेदवारी दिली आहे. छान. म्हणजे तुमच्यावर त्यांनी विश्वास जो दाखवला ते पैशाकडे बघून नाही, तुमच्याकडं जे
नाही, नाही. आता जे चाललंय राजकारण कधीच त्यांनी मला ह्या गोष्टीचं काही नाही हे केलं.
बघितलं. छान. आता तुम्ही एक महिला उमेदवार आहात. आता तर तुम्ही पंचायत समितीच्या उमेदवार आहात, तर अ, तुमच्या प्रभागामध्ये किंवा भागामध्ये तुम्हाला विकास कामं करायची आहेत. तुम्हाला जर जनतेने निवडून दिलं तर महिलांसाठी स्पेसिफिक तुम्ही काय तुमच्या डोक्यात अजेंडा आहे?
हं. मी आता सध्या दोन वर्ष झाले डाटा ऑपरेटर म्हणून पंचायत समिती मा अ, प पंचायतमध्ये माळवाडीला काम करते, ग्रामपंचायतीमध्ये.
ग्रामपंचायतीमध्ये. Okay, okay.
Panchayat समितीला माझा महिन्यातून एकदा तर मीटिंगमुळे येणं जाणं होते.
बरोबर आहे.
ज्या काही महिलांच्यासाठी आता सध्या मी जास्त सुरुवातीला महिलांच्या सबलीकरणासाठी त्याच्यावर विचार करून ज्या योजना आहेत आता नवीन आलेल्या असू देत किंवा शिलाई मशीन असू दे किंवा मेहंदी पार्लर, काही ज्या योजना आहेत आणि ज्या महिलांनाच हा त्या सगळ्या आणण्याचा प्रथम प्रयत्न करून त्यांच्यासाठी आधी काम करण्याची इच्छा आहे आमची.
हं. ज्या महिलांसाठी हां, हां. बरं, बरं. महिलांसाठी आता तुम्ही हे करताय, युवकांसाठी काय करणार आहात?
युवकां सगळ्या ज्या ज्या क्षेत्रात आहेत, पहिला मी महिलांना पकडणार आहे, जे काय आहे ते हां, प्रेफरन्स महिलांना आहे.
पहिल्यांदा प्रेफरन्स तुम्ही महिलांसाठी देणार. बरोबर.
महिलांना आधी घरातनं बाहेर काढून त्यांच्यासाठी काहीतरी उद्योग किंवा काय जे हां, ज्या काही योजना आल्या हां, योजना आल्या त्या पहिला आणि त्याच्यानंतर मग युवकांना साहेबांच्या मार्फत असू दे किंवा साहेबांनी आजपर्यंत आमच्या गावातली चाळीस एक लोकांना आत्तापर्यंत आमच्या गावातली चाळीस युवक साहेबांच्या म्हणजे अंडर त्यांनी लावले, अशा ठिकाणी काम करतात हां, जॉबला आहेत.
उद्योग व्यवसाय. शासनाच्या काही योजना आहेत महिलांसाठी, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं. हं. बरं. हं. हं. नोकरीला. हं, हं.
त्यामुळे इथून पुढेही युवकांना चांगला प्रतिसाद मिळेल.
बरं, बरं. तुमच्या भागात तुम्हाला अशी कोणती समस्या नजरेस आली की ती समस्या मी ती अ, निवडून आल्यानंतर पूर्ण करणार आहे, अशी तुमच्या डोक्यात कोणती समस्या आहे किंवा तुम्हाला नजरेस आलेली समस्या कोणती आहे अशी?
लोक साहेब आठ गावावर कायम ह्या आमच्या आहेतच.
हं.
त्यांची असं समस्या असं कुठे नाही, फक्त बायकां आत्ता मी निवडणुकीला फिरताना म्हणजे प्रचारला फिरताना बायकांकडून आम्हाला प्रतिक्रिया येते ते महिलांसाठीच त्यांना काय तर हां, हाताला काम पाहिजे.
हं, हं. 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 म्हणजे महिलांच्या हाताला काय काम काहीतरी द्या. हं, हं.
आणि आम्ही रो म्हणजे रोजंदारीच्या महिलांना तर अवश्य वाटते की आम्हाला घरी बसून काहीतरी एक इथं छोटं, त्याच्यासाठीच मी पहिल्यांदा महिलांना प्रेफरन्स द्यायचं हे केलं.
बरं. बरं, बरं. येत्या पाच वर्षात तुमचा काय विकास आराखडा असेल?
विकास आराखडा जे आता हे पाच वर्ष आहेत हे पूर्ण मी स म्हणजे सम जनतेसाठीच त्याच्यात ते विचार करूनच आम्ही त्याच्यात पाऊल टाकले.
जनतेसाठीच.
कारण आपल्याला लोकांनी हे दिलंय आणि कशासाठी आणि कोणता विचार करून दिले ह्याच्यावर पण आपण त्यांना पाच वर्ष वेळ देणं गरजेचं आहे आणि पाच वर्ष पूर्ण आपण त्यांच्यासाठी काम करणार.
बरोबर. बरोबर. तुम्हाला अ, मतदारांना या माध्यमातून काय मेसेज द्यायचा आहे?
साहेबांनी एक सर्वसामान्य कुटुंबातील किंवा महिलांना कोणत्याही म्हणजे असं काय असं लालच किंवा हे नाही, त्यांनी सगळे असे म्हणजे आर्थिक न बघितलं ना की आमचं राजकीय मागं धोरण बघितलं आहे असं सर्व. आजपर्यंत आम्ही कसं कोणत्या मोठ्या निवडणुकीत किंवा पहिलीच ही निवडणूक आहे आमच्या घरची आणि ला ती पंचायतीची नाही आहे की पंचायत समितीची उमेदवारी मिळाली आहे.
बरोबर. हं.
फक्त एक उच्च शिक्षित आणि सर्वसामान्य आणि सुशिक्षित आणि त्यानंतर कोणतंही चारित्र्यावर हे नसणार अशा एक उमेदवारी माझ्यावर त्यांनी विश्वास टाकून दिलाय. त्याबद्दल तुम्ही त्याचा विचार करून एक सुशिक्षित चांगल्या आणि शिक्षण म्हणजे तुमचं कागदोपत्री कुठली गोष्ट अडकणार नाही आणि तुम्हाला असं कोणतंही मोठं किंवा पैसे दिल्याशिवायच काम होणार असं नाही आहे. त्यामुळं तुम्ही एक विश्वास टाकून आम्हाला सर्वांना तुतारी या चिन्हावर मतदान करून सात तारखेला निवडून द्या. पुढची पाच वर्ष आम्ही त्यांच्यासाठी कार्य करायला सदैव रात्रंदिवस, कधीही रात्री बारा असू दे, एक असू दे, आमचे मिस्टर असो किंवा आम्ही असो, त्यांचं काम हां जनतेसाठी देणार.
म्हणजे चोवीस तास तुम्ही जनतेसाठी वाहून घेतलेला आहे आणि जनतेसाठीच.
पाच वर्षांपूर्वी त्यांच्यासाठी काम करणार.
ओके. ठीक आहे. तर आज आपल्या सोबत अ, सौ स्नेहल सुरेश पाटील पंचायत समितीच्या उमेदवार अ, होत्या. त्यांनी आपला प्रवास एका सर्वसामान्य कुटुंबातून नेतृत्व करण्याची त्यांची अ, इच्छा आहे आणि महिला सबलीकरणासाठीही त्यांनी अ, खूप योगदान देणार आहेत. याच्या आधीही दिले आहे. त्यांचे मिस्टर युवा अ, अध्यक्ष म्हणून अ, जयंत पाटील साहेबांच्या सोबत गेले दोन हजार आठ पासून आहेत. त्यांच्या कामाचे एक पोच पावती म्हणून अ, त्यांनी आपल्या पत्नीला अ, या पंचायत समितीच्या दुधगाव या अ, मतदारसंघातून त्यांना उभं केलं आहे आणि जनतेने अ, त्यांना अ, मतदान करावं असे त्यांनी या अ, मुलाखतीच्या माध्यमातून आव्हानही केलेलं आहे. तर अ, अशाच नवनवीन विशेष मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.